श्रीराम, श्रीराम, श्रीराम. आजच्या गोष्टीचं नाव आहे निराश राजा दशरथाचे दुःख. रामायणाच्या पहिल्या गोष्टीत आपण रामायणाची ओळख करून घेतली. आज मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे. थोडं मोठ्याने बोला. गोष्टीचं नाव आहे निराश राजा दशरथाची गोष्ट. एकेकाळी आपल्या भारतात अयोध्या नावाचे एक भव्य शहर होते. मध्यंतरी काही शतकांच्या परकीय वसाहतवादाच्या काळात अयोध्येला फैजाबाद असे नाव होते. आता फैजाबादचे अयोध्या हे नाव झाले आहे. आणि जवळच्याच अलाहाबाद शहराचे नाव प्रयागराज झाले आहे. इक्ष्वाकु नावाच्या राजाने शरयू नदीच्या तीरावर अयोध्या शहराची स्थापना केली. इक्ष्वाकु राजा सूर्यवंशी होता, म्हणजे सूर्याची उपासना करणारा होता. सत्यवचनी राजा हरिश्चंद्र, राजा भगीरथ आणि राजा रघु हे सुद्धा त्याचेच वंशज होते. म्हणून त्यांना रघुवंशी म्हणतात. रघुवंशीय राजांच्या गौरवशाली कामाचे किस्से हे आजच्या भारताच्या इतिहासातील दंतकथा बनले आहे. अयोध्येचा राजा दशरथ हा राजा रघु याचा नातू होता. दशरथ राजा शूर, विद्वान, धार्मिक आणि उदार होता. दशरथ राजाला तीन राण्या होत्या, कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा. तिघीही सुंदर, पवित्र आणि धार्मिक होत्या. राजधानी अयोध्या एक श्रीमंत शहर होते. अयोध्येतले नागरिक सुखी होते, पण अयोध्येचा राजा दशरथ निराश होता, दुःखी होता. तो दुःखात असल्यासारखा दिसत होता, कारण त्याला तीन राण्या असून देखील मूल बाळ नव्हते. आपल्याला वारस नाही या काळजीने त्याचे मन पोखरले जात होते.
या समस्येतून सुटका कशी करून द्यायची हेच त्याला समजत नव्हते. करावे तर काय करावे हे त्याला सुचत नव्हते. एक दिवशी सूर्याची उपासना करताना त्यांनी आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना आपले दुःख सांगितले. राज्याला वारस नसल्याने रघुवंशाचा अंत होणार आहे का अशी त्याला शंका येऊ लागली होती. वशिष्ठ ऋषींनी दशरथ राजाला पुत्र कामेष्टी यज्ञ करायला सांगितले. पुत्र कामेष्टी यज्ञ फक्त शृंगी ऋषींना करता येतो असेही सांगितले. राजा दशरथ अनवाणी पायांनी, म्हणजे पायात चप्पल न घालता शृंगी ऋषींच्या आश्रमात गेला आणि त्यांना पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यासाठी अयोध्येला येण्याची विनंती केली. अयोध्या शहरातले सर्व नागरिक देखील या यज्ञात सहभागी झाले. यज्ञ चालू असताना यज्ञाच्या कुंडातून अग्निदेव अवतीर्ण झाले. अग्निदेवांनी राजा दशरथ याला एक खीर असलेली वाटी दिली.
ही खीर तुझ्या राण्यांना खायला दे, म्हणजे सूर्यदेव प्रसन्न होऊन तुला बाळ देईल. असे सांगून अग्निदेव अंतर्धान पावले, म्हणजे अदृश्य झाले. ती खिरीची वाटी घेऊन राजा दशरथ राजवाड्यात गेला. तिन्ही राण्यांना बोलावले. कौशल्या आणि कैकेयी लगेच आल्या, पण काही कारणांनी तिसरी राणी सुमित्रा लगेच येऊ शकली नाही. दशरथ राजांनी खिरीचे 3 भाग केले आणि 2 भाग कौशल्या आणि कैकेयीला दिले आणि लवकरात लवकर खीर खायला सांगितले. त्या दोघींना सुमित्रेची आठवण आली, ती अजून आली नव्हती, म्हणून त्या दोघींनीही आपापल्या हिस्स्यातला अर्धा अर्धा भाग सुमित्रेसाठी राखून ठेवला आणि अर्धाच भाग खाल्ला. तेवढ्यात सुमित्राही तिथे येऊन पोचली आणि तिने तिच्यासाठी राखून ठेवलेला खिरीचा भाग खाल्ला. सूर्यदेवाच्या कृपेने तिन्ही राण्यांना गर्भधारणा झाली. दशरथ राजाला अतिशय आनंद झाला. आता त्याच्या सर्व चिंता, शंका कुशंका दूर झाल्या होत्या. निराश राजा दशरथाचे दुःख संपले होते. उज्ज्वल भवितव्याचे आशेचे किरण दिसू लागले होते. संपली आमची गोष्ट. म्हणा, प्रभू श्री रामचंद्र की.